तुमचं नाव सांगा.
योगिता महेंद्र जाधव.
तुम्हाला काय काय त्रास होता आपल्याकडे येण्याआधी?
मला कमरेचा खूप त्रास होता आणि एका पायाने मला घरी उभं राहिलं जात नव्हतं आणि मग मी मालेगावला खूप ट्रीटमेंट केली आणि नंतर मग घरच्यांनी धुळ्याला सांगितलं. मग धुळ्याला गेलो, तिथे इंजेक्शन घेतलं, पण काहीच फरक पडला नाही. ते डॉक्टर म्हणायचे की तुम्ही व्यायाम केला नाही. आणि मग नंतर नाशिकला नाशिकचे डॉक्टर येत होते मालेगावला, मग ते आले तर ते त्यांनी पण तसेच सांगितलं की मणके घासले गेले, तुम्हाला मग ऑपरेशन करावं लागेल. मग मग त्यांनी बेल्ट दिला, पण मला काहीच फरक नव्हता. मला उठता बी येत नव्हतं, बसता येत नव्हतं, झोपलं जात नव्हतं. मी अक्षरशः रात्रंदिवस रडायची. मग नंतर मग हे मेहुणबाऱ्याला कळालं की इथे डॉक्टर येतात जालन्याचे. मग त्यांनी सांगितलं की बा फरक पडून जाईल तुम्हाला, तुम्हाला सहा महिने ट्रीटमेंट करावं लागेल. पण मला तीनच महिन्यात, दोनच महिन्यात खूप फरक पडला. मग मी पूर्ण आता सहा महिन्याची ट्रीटमेंट केली. आता मला उठता येतं, बसता येतं. मी आता घरातले सगळी कामं करते.
ठीक आहे. तुम्ही आत्तापर्यंत आपल्याकडे येण्याआधी किती खर्च केला असेल बाहेर?
मी आत्तापर्यंत पन्नास साठ हजार रुपये खर्च झाला आहे माझा.
हां, हे सगळं करून पण त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं की ऑपरेशन पण करावं लागू शकतं.
हो सर, ते नाशिकच्या डॉक्टरांनी सांगितलं. त्यांनी तर इतकं घाबरवलं की तुम्हाला पाच मणके राहता, मग त्याच्यातला तुम्हाला चारच मणके आहेत, दोन एकच मणका चांगला राहिलेले आहे, बाकीचे घासले गेले आणि जन्मता तुम्हाला एक मणका नाही आहे, असं सांगितलं त्यांनी.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग नंतर मग इकडे आली. मग
अच्छा, आता तुम्ही दुसऱ्या पेशंटसाठी काय सांगणार की?
मी एवढंच सांगेल की तुम्ही ही थेरपी करा, की अंगावर काढू नका आणि ह्या थेरपीचा खरंच शंभर टक्के फरक आहे.
हम्म. अच्छा, काल तुम्ही कोणाला आणलं सोबत थेरपीसाठी?
बहिणीला आणलं.
अच्छा, त्यांना तुम्ही काय बोलले होते इथं आणण्याआधी?
मी तिला फक्त म्हटली की तू कर, कारण की तू मला सांगितलं आणि तू करत नाही, तर तू कर बुवा.
हां हां. हां हां.
मग तिला परत मी घेऊनच आली दुपारी.
अच्छा अच्छा. हां, आता तुम्हाला खाली बसता येतं, व्यवस्थित सगळं करता येतं. एकदा मला करून दाखवा पहिले. पहिले तुमची काय कंडिशन होती? खाली बसताच येत नव्हतं.
खाली मी कायम असं खुर्चीवरच बसून होते, पलंगावरच जेवण आणि कधीच अशी खाली बसली नाही.
आता तुम्ही खाली, हां. हम्म, हम्म.
दोन अडीच वर्षापासून हाच त्रास होता.
अच्छा.
मला आता बसता येतं, उठता येतं, उभं बी राहिलं जातं.
हां, एकदा बसून दाखवा. हम्म, उभे राहून दाखवा. आता काही पेन वगैरे, काही त्रास याच्या उठण्या बसण्यात काहीच होत नाही?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
ठीक आहे. अं, बाकी किती तुमचा खर्च झाला? आता आपल्याकडे तुम्हाला किती खर्च लागला एवढ्या ट्रीटमेंटसाठी?
म म मला इथे मागे झाला पन्नास साठ हजार, पण इथे मला सात आठ हजारात झाली मी कवर.
पूर्ण कवर झालेत.
हो.